बघा, माधवीने मशिनरीसाठी साठ टक्के रुपये आणि कच्च्या मालासाठी पंचवीस टक्के रुपये गुंतवणूक केली. आता तिच्या हातात अठराशे रुपये शिल्लक आहेत, तर तिने किती रुपये खर्च केले असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? तिनं साठ टक्के रुपये मशिनरीसाठी मशिनरीसाठी लक्षात घ्या, तर पंचवीस टक्के रुपये आपल्याजवळील साठ टक्के एकूण पैशाच्या साठ टक्के रक्कम तिनं मशिनरी खरेदी करण्यासाठी आणि एकूण पैशाच्या पंचवीस टक्के रक्कम तिनं कच्च्या मालासाठी कच्च्या मालासाठी अशा काही रकमेची तिनं गुंतवणूक केली. आता एकूण केलेली ही गुंतवणूक किती हो? याचं उत्तर पंच्याऐंशी टक्के. खर्चासाठी केलेली एकूण ही तिनं गुंतवणूक. लक्षात घ्या, गणित काय म्हणते की आता तिच्या हातामध्ये अठराशे रुपये राहिले, तिच्याकडे तिच्याकडे हे जे उरलेले अठराशे रुपये आहेत, म्हणजे तिच्याकडे आता ही टक्केवारीच्या भाषेमध्ये किती टक्के रक्कम उरली हो? त्यासाठी शंभर टक्के इथं मांडा, शंभर टक्क्यातून हे पंच्याऐंशी टक्के वजा करा, उत्तर पंधरा टक्के. तिच्याकडे तिच्याकडे उरलेली रक्कम कशामध्ये? टक्क्यामध्ये किती? पंधरा टक्के. मग ही उरलेली पंधरा टक्के रक्कम म्हणजेच हे तिच्या हातातले अठराशे. हे असे काही अनुयार्थ अन्वयार्थ काही लक्षात घ्या काढावे लागतात. हे उरलेले पंधरा टक्के उरलेल्या रकमेची टक्केवारी म्हणजेच हे तिच्या हातात उरलेले अठराशे रुपये. तिने किती रुपये खर्च केले? तिनं खर्च केलेल्या रकमेची टक्केवारी पंच्याऐंशी टक्के. लक्षात घ्या, उत्तराप्रत जायचं कसं? इथं टक्के आणि इथं रक्कम किंवा रुपये.
लक्षात घ्या, उरलेले पंधरा टक्के म्हणजे जर का अठराशे, तर तिनं मशिनरी आणि कच्च्या मालासाठी एकूण गुंतवणूक गुंतवणूक केली पंच्याऐंशी टक्के. हे पंच्याऐंशी टक्के म्हणजे किती बाबा, हा प्रश्न मनाशी करा. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, पंच्याऐंशीचा गुणाकार या अठराशे सोबत छेदस्थानी पंधरा, हा प्रश्न समोर करा. लक्षात आता बघा, पाच त्रि पंधरा आणि पाच सतरा पंच्याऐंशी, तीन सखा अठरा आणि त्यावर हे दोन शून्य, सतरा आणि गुणीला सहाशे गुणाकार करा. फक्त हे दोन शून्य अगोदर घेऊन ठेवतो. आता साईन सात बेचाळीस, हातच्याले चार, सहा एक सहा चार, दहा हजार दोनशे रुपये सर. एकदा वाघ सरांचं गणित बरोबर आहे नाही टॅली करा. तिने किती रुपये खर्च केले सर? दहा हजार दोनशे रुपये. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.